नमस्कार माय टू फॅमिली. तर म्हाडाच्या मुंबई मंडळाकडून नुकतीच लॉटरी जाहीर झाली आहे आणि म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या दोन हजार तीस घरांच्या सोडतीचा कार्यक्रम म्हाडाने जाहीर केला आहे. नऊ ऑगस्टपासून म्हाडाच्या लॉटरीसाठी अर्ज भरायला सुरुवातसुद्धा झाली. मात्र आता म्हाडाच्या लॉटरीच्या नावाखाली लोकांची आर्थिक फसवणूक केली जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. म्हाडाची बनावट website तयार करून फसवणूक होत असल्याचे समोर आल्याने खळबळ उडाली आहे. म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी आता या प्रकरणी मुंबई सायबर सेलकडे तक्रार दाखल केली असून याबाबत तपास सुरू आहे. म्हाडाच्या मुंबईतील विविध ठिकाणच्या दोन हजार तीस घरांसाठी नऊ ऑगस्टपासून अर्ज विक्री आणि अर्ज स्वीकृती प्रक्रिया सुरू झाली आहे. ही प्रक्रिया सुरू होऊन दोन दिवस होत नाही तोच म्हाडाचे संकेतस्थळ संथ गतीने सुरू असल्याने इच्छुक अर्जदारांना अडचणीचा सामना करावा लागत होता. आणि त्यातच आता म्हाडाच्या सोडतीच्या संकेतस्थळाचे हुबेहूब बनावट संकेतस्थळ तयार करण्यात आले आहे. ते जर संकेतस्थळ तुम्ही चेक कराल तर तुम्हाला वाटेल की हीच म्हाडाची वेबसाईट आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे जाणून घेणं अति आवश्यक आहे की म्हाडाची खरी वेबसाईट कोणती आहे, कारण जी चुकीची जी बनावट वेबसाईट आहे त्यांनी अशा पद्धतीने ती वेबसाईट तयार केली आहे की त्याच्यावर जर तुम्ही चुकून जाल तर तुम्हाला ती खरी वेबसाईट वाटेल. त्याच्यामुळे सतर्क राहणे जरुरी आहे. आणि जे बनावट संकेतस्थळ तयार केलेलं आहे त्याच्यावरसुद्धा अर्ज भरून घेतले जात आहे. तितकेच नव्हे तर अर्जाबरोबर अनामत रक्कमसुद्धा भरून घेण्यात येत आहे. याबाबत मुंबई मंडळाकडे तक्रार आली होती, एक तक्रार आली होती आणि या तक्रारीनंतर ही बाब उघड झाली आहे. तर हे म्हाडाची जी खरी वेबसाईट आहे, म्हाडा प्राधिकरणाने mhada dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावरच इच्छुकांनी अर्ज आणि अनामत रक्कम भरावी असे आवाहन करण्यात आले आहे. तर MHADA dot O R G हे बनावट संकेतस्थळ असून अशा वा इतर अजून कुठली जर संकेतस्थळ तुम्हाला दिसली तर त्या संकेतस्थळावर अर्ज भरू नये, अनामत रक्कमही अदा करू नये असेही आवाहन म्हाडाने केले आहे. तर म्हाडाचे जे अधिकृत संकेतस्थळ आहे ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे तुम्ही जाऊन चेक करा, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही अर्ज भरा. परंतु कुठल्याही फेक अकाउंटवर जाऊ नका किंवा तुम्हाला संशय आला की हे अकाउंट चुकीचे आहे, हे संकेतस्थळ चुकीचं वाटतंय, कारण ते बघ जर तुम्ही त्या संकेतस्थळावर गेलात तर ते तुम्हाला ओळखूसुद्धा येणार नाही, अशा पद्धतीने ते बनवलेलं आहे. त्यामुळे W W W dot mhada dot G O V dot in I N in हे संकेतस्थळ म्हाडाचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही housing dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज भरू शकता. सो ही जी आहे ती खूप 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 महत्त्वाची बातमी आहे जी मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.